जय शिवराय. खळखळ वाहणाऱ्या नदीचे पाणी काळेशार दगडांवर आदळून त्यांची कित्येक वर्षापासून झीज करत होते, परंतु आता त्यांच्या संरक्षणासाठी त्यावर हिरवे शेवाळ पसरले होते. त्यात पूर्णतः हरित झालेल्या दगडावर नदीपात्राच्या मध्यभागी भयान जंगलात हैदर योग मुद्रेत बसला होता. त्याला मुघल छावणीतील कोण्या सैनिकाने पाहू नये म्हणून त्याचे अंगरक्षक झाडावर पहारा देत होते. हे चित्र अचंबित करणारे होते. मुघल अधिकाऱ्याला योग साधना करताना पाहणे खरोखरच फारच दुर्मिळ होते. कदाचित त्याला भारतीयांच्या प्राचीन संस्कृतीत रुची असावी किंवा बौद्धिक एकाग्रता वृद्धीसाठी ही साधना उपयुक्त असल्याचे त्याला जाणले असावे. शीतल जलप्रवाहात तो केव्हापासून ध्यानस्थ होता. कमरेपर्यंत त्याचे शरीर पाण्यात बुडाले होते. त्याने अंगारावर उत्तरीय पेरले होते. त्याच्या उघड्या विस्तृत छातीचा घेराव त्याच्या शक्तीचे दर्शन देत होते. पोटावर मांसाच्या गड्या पडलेल्या दिसत होत्या. मानेपर्यंत केश संभार रुळत होता. मिशा आकाराने कमी असल्या तरी दाढीचा घेराव बराच मोठा होता. तो छातीपर्यंत पसरला होता. त्याच्या शांतपणे मिटलेले डोळे निसर्गाच्या अदृश्य शक्तीला जणू त्याच्या अंतरी सामावून घेत होते. तो अगदीच तल्लीन झाला होता. तितक्यात कोल्ह्याच्या हेलकावण्याचा आवाज आला. त्याची तंद्री मग भंग झाली. त्याने खटकन डोळे उघडले. हा कोल्ह्याचा आवाज त्याच्या अंगरक्षकाचा होता. कुणीतरी येत असल्याचा हा इशारा होता. हैदरने मोठा श्वास घेतला आणि डोळे बंद करून हळूच पाण्यात शिरला. पाण्याच्या आतूनच तो नदीने वळण घेतलेल्या ठिकाणी पोहोचला. झाडांच्या आडोशाला जात त्याने तिथे काढून ठेवलेले त्याचे वस्त्र परिधान केले. म्यानबंद तलवार कमरेला लटकवली. अजूनही त्याच्या ओल्या केसांमधून निघणारे पाणी त्याचे वस्त्र भिजवत होते. तसाच तो झाडाच्या आडोशाने पुढे सरसावला व तो त्याच्या रक्षकांजवळ येऊन पोहोचला. कोण आहे? हैदरने विचारले. माहीत नाही, पण मुघल नाही इतकं मात्र खरं, खांदे उडवत सेवक म्हणाला. घोड्यांच्या टापांचा आवाज आणखी तीव्र झाला. तेव्हा हैदरला दिसले की एक पुरुष काळ्या घोड्यावर वेगाने दौलताबादच्या दिशेनेच येत होता. हैदरचे मस्तक झाडाच्या बुंद्याआडून हळूच बाहेर आले. घोड्यावरील व्यक्ती आता स्पष्ट दिसत होती. कोणीतरी मराठा होता. त्याच्या पेहरावरून त्याने ओळखले. त्याने सफेद रंगाचा अंगरखा पेरला होता. डोक्यावर केशरी बागोटे होते. कमरेला केशरी शेला होता. मजकूर लिहिलेले कापडी पत्र एका नक्षीदार काठीला गुंडाळून शेल्यात खोचले होते. कमरेवर म्यानबंद तलवार होती. शेल्यात दोन्ही बाजूला दोन खंजीर लपवले होते. त्यांची मुठीच फक्त दिसत होत्या. या वाटेने फारसे कोणी ये जा करत नाही, परंतु हा मराठा या रानवाटेने का आला असावा? हैदरला हे जाणून घ्यायचे होते. या मराठ्यांच्या माणूस शहाजाद्याकडे जात असावा. अंगावर चालत असलेल्या सरड्याला हाताने पकडून हैदर पुटपुटला, हैदर झाडाआडून पुढे आला. म्यानातून तलवार काढून वाटेत उभा राहिला. हैदर अचानक पुढे आल्याने घोडेस्वाराने घोड्याची लगाम खेचली. घोडा पुढील पाय उंचावून किंकाळत थांबला. तो घोडेस्वार शिवाजी राजांचा वकील सोनोपंत होता. का वाट अडवत आहात? हे बघा, आमच्याकडे तुम्हाला देण्यासारखं असं काही नाही, पण तुम्ही लुटारू आहात असं वाटतही नाही. वकील सोनोपंतांनी निरखून पाहत म्हटले. आम्ही कोण आहोत हे जाणून घ्यायची गरज नाही. तुम्ही कुठे जात आहात ते सांगा. हैदर उर्दू भाषेत बोलत होता. ते आम्ही सांगू तुम्हाला, परंतु दौलताबादला जातो इतकंच. सोनोपंत म्हणाला. दौलताबाद का? शहजाद्याला भेटायला? हैदरने विचारले. होय. का? सांगितलं ना तुम्हाला, ते आम्ही नाही सांगू शकत. सोनोपंत म्हणाला. नाही सांगितलं तरी तुम्ही जाऊ शकणार नाही. या रानात बरेच उपाशी वाघ आहेत. तुम्हाला कापून त्यांच्या पोटाची व्यवस्था मला करता येईल. हैदर म्हणाला. वाघांचा वाघ आमचा देव आहे. शिवाजी राजे भोसले. नंतर त्यांचं भक्षण तू बनशील, असंच सोनोपंत म्हणाला. सोनोपंताचे बोलणे ऐकून हैदर क्षणभर थांबला. इतक्यात त्याला आणखी एका घोड्याच्या टापांचा आवाज आला. मराठा वकिलाच्या चेहऱ्यावर एक पटकन स्मित उमगले. अच्छा, म्हणजे तुम्ही एकटे नाही, मराठे आहोत आम्ही. भविष्यात जगतो. तुमच्यासारख्या विदेशींच्या चार पावलं पुढे विचार करतो. सोनोपंत म्हणाला. तेव्हा तो दुसरा घोडेस्वार येऊन वकिलाजवळ थांबला. हैदरने भुवई उंचावून पाहिली. घोडेस्वारावर त्याची नजर पडताच त्याच्या ओठांना किंचित स्मित केले. ते स्मित लपवत हैदर बोलू लागला. तुम्ही दोन आहात आणि आम्ही तीन. अजून सुद्धा सांगतो, मुकाट्याने सांगा, शहजाद्याकडे काय काम आहे? हे शिवाजी राजांचे वकील आहेत. एक महत्त्वाचा सौदा करायचा आहे शहजाद्याशी. मागून आलेल्या घोडेस्वाराने स्पष्ट केले. सोनोपंतांनी त्यांच्याकडे खटकन वळून पाहिले. जी गोष्ट सांगायची नव्हती तीच तो घोडेस्वार बोलून गेला होता. घोडेस्वारावर सोनोपंतांचा विश्वास होता, म्हणून तो शांतच राहिला. सत्य सांगण्यामागे त्या घोडेस्वाराची काहीतरी गिळी असावी का? सौदा? कसला सौदा? हे उर्दू भाषेत बोलत होता. सांगतो, सगळं सांगतो, पण तुम्ही यांना जाऊ द्या. घोडेस्वार म्हणाला. ठीक आहे, जा. हैदर सोनोपंताला म्हणाला. सोनोपंताची शोधक नजर हैदरच्या चेहऱ्यावर खिळली होती. हैदर इतक्या सहजासहजी का राजी झाला असावा? तो विचार करतच होता. इतक्यात तो घोडेस्वार म्हणाला, सोनोपंत तुम्ही निघा लवकर. होय, सोनोपंत म्हणाला. सोनोपंतांनी घोड्याला टाच मारली. क्षणात त्याच्या घोड्याने वेग घेतला. बोला नाही, काय होतं त्या खलित्यात? हैदर म्हणाला. तो घोडेस्वार म्हणजे बहिर्जी नाईक होते. 2 दिवसापूर्वी शहजाद्याला शिवाजी राजांचा खलिता मिळून सुद्धा त्याने त्यावर काही प्रतिक्रिया दिली नव्हती. म्हणून दुसरे पत्र घेऊन स्वतः वकील सोनोपंत आला होता आणि शिवाजी राजांना पत्राचे जे उत्तर हवे आहेत ते मिळणे याची व्यवस्था करण्यासाठी नाईकसुद्धा आले होते. 2 दिवसांपूर्वी तो खलिता पाठवला होता. हा त्या मजकुराचा खलिता आहे. शहजाद्याने उत्तर दिले नाही म्हणून सोनोपंत स्वतः आले. नाईक म्हणाले. काय? 2 दिवसांपूर्वी खलिता पाठवला होता आणि मला माहीत नाही? आश्चर्याने हैदर म्हणाला. कदाचित तुमच्यापर्यंत पोहोचला नसेल. नाईक म्हणाले. महत्वाची मोहीम आहे का? हैदरने विचारले. होय, म्हणूनच स्वतःला आलो आम्ही तुम्हाला भेटायला. राजाने या पत्राचं सकारात्मक उत्तर हवं आहे. आता कसं करायचं ते तुम्ही बघा. नाईक म्हणाले. नक्कीच नाईक, आमचा गैरसमज झाला होता. तुमच्याकडून पत्राचं उत्तर नाही मिळालं म्हटलं बाजी शिरवळकर हैदर म्हणून पूर्णपणे मुघल झाले की काय? हसत नाईक म्हणाले. असं कसं होईल नाईक? बेलभांडारा उचलून शपथ घेतली आहे. किती मोठ्या हुद्द्यावर पोचलो तरी स्वराज्याशी दगाफटका जन्मात होणार नाही. हैदर म्हणाला. तुमची योग्यता जाणून आहे मी हैदर, नाईकांनी स्मित करत म्हटले. मी हैदर मुघलांसाठी नाही, स्वराज्यासाठी बाजी, बाजी शिरवळकर. नाईक घोड्यावरून उतरले. त्यांनी बाजीला कडकडून मिठी मारली आणि त्यांची नजर हैदरच्या अंगरक्षकावर पडली. काय राय खंडेरावा? दौलतराव म्हणाले. दोघांनी दौलतरावांना नमस्कार केला. ते दोघेही बहिर्जी पथकाचे हेर होते. बाजी, तुमच्यावर ही खूप महत्त्वाची जबाबदारी आहे. तुम्ही आजपर्यंत जे साध्य केलं आहे त्याचा आता वापर करा. आबासाहेबांची आदिलशाहीच्या कैदेतून सुटका करायची आहे. शहजाद्याचं एक पत्र त्यांची सुटका करू शकतं. नाईक म्हणाले. मी बोलतो शहजाद्याशी. काम झालं समजा. हैदर विश्वासाने म्हणाला. काळजी घ्या बाजी, तुम्ही उत्तरेतील बहिर्जी पथकाचे नायक आहात. जनावरांसारखे निर्दयी आहेत मुघल. त्यांना चुकूनही असा संशय आला की तुम्ही हे राहत तर. आम्ही काही कच्च्या गुरुचे चेले नाही नाईक. तुमच्याकडून प्रशिक्षण घेतलं आहे. ते जनावर तर आम्ही शिवबाचे वाघ. मरतानाही फाडून त्यांना खाऊ. हैदर आवेगाने म्हणाला. हैदरच्या जाज्वल्यपूर्ण शब्दांनी दौलतरावांच्या अंगावरचा रोमांच उभा राहिला होता. तेही शहारले होते. आता काम फते झाल्याचा विश्वास त्यांच्या चेहऱ्यावर तरळून आला होता. येतो नाईक. हैदरने नायकांचा निरोप घेतला होता. तो त्यांच्या रक्षकांसोबत निघाला. इकडे कृष्णा नदीच्या काठावर आकाशात रजनीनाथ माथ्यावर सरकला होता. त्याच्या शीतल मंद प्रकाश पसरला होता. थंड हवेची झुळूक हळूच स्पर्शून जात होती. हिरवेगार रान निळसर झाले होते. झुळकेच्या तालावर उंच वृक्षांची पर्णे डुलत होती. काही अंतरावर संथगतीने वाहणाऱ्या कृष्णा नदीतील शिरांवरून कोसळणाऱ्या पाण्याचा कर्णमधुर ध्वनी अधूनमधून येत होता. Afjalkhan च्या सैन्याने मुक्काम ठोकला होता. पहाट होताच तो पुढच्या प्रवासाला निघणार होते. खान आपल्या तंबूमध्ये निजला होता. तो बिनधास्त होता. तेव्हा अचानक एक गलबला झाला. एका पाठोपाठ एक अशा मशाली पेटल्या. सगळ्या मशाली एका जागी गोळा झाल्या.
रात्रीच्या अंधारात त्या मशालींचा पिवळसर प्रकाश पसरला. त्या प्रकाशात एक फकीर दिसत होता. तो जमिनीवर दोन्ही गुडघे टेकून बसला होता. एका शिपायाने त्याला पकडून ठेवले होते. तो फकीर अल्लाच्या नावाचा जप करत होता. सगळे सैनिक त्याच्या भोवती गोळा झाले. ज्या रक्षकाने फकीराला पकडून ठेवले होते त्याला तो सगळे प्रश्न विचारित होता. का पकडले फकीराला? फकीर छावणीत कसा आला? ते रात्रीच्या वेळी? अशा तऱ्हेच्या प्रश्नांचा भडीमार सुरू होता. तो रक्षक काही उत्तर देणार इतक्यात गर्दीतून वाट मोकळी झाली. धिप्पाड एष्टीचा Afjalkhan आला. त्यांच्या डोळ्यांवर अजून झोप होतीच. रात्रीच्या मांसाहाराची कण दाढीवर लटकलेली होती. डोक्यावर शिरस्त्राण नसल्याने केस विरहित मस्तक मशालीच्या प्रकाशात चकाकत होते. कैसा शोर आहे? Afjalkhan त्याच्या घोगऱ्या आवाजात म्हणाला. हुजूर, हा फकीर. रक्षक म्हणाले. आम्ही सुद्धा बघत आहोत की हा फकीर आहे. डोळे अजूनही शाबूत आहेत आमचे. Afjalkhan म्हणाला. तो अचानक आपल्या छावणीत आला हुजूर. तर काय झालं? फकीर आहे, अल्लाचा सेवक आहे. जंगलात इकडे तिकडे झोपण्यापेक्षा आपल्यासोबत राहू द्या. बेवजह नींद खराब कर दे तुमने. Afjalkhan वैतागत म्हणाला. हुजूर, ही बाब इतकी खोटी नाही. रक्षक म्हणाला. तंबूकडे वळलेल्या अफजल खानाची पावलं थांबली. हा फकीर त्या काफिरासोबत म्हणजे शहाजीसोबत बोलत होता. रक्षक जीवाचा आकांत करत अफजल खानाच्या डोक्यात घटनेचे गांभीर्य घालून पाहत होता. हे ऐकताच खानाने वळून पाहिले. त्याची शोधक नजर फकीरावर खिळली. तो परत फकीराजवळ आला. जे मी ऐकलं ते कितपत खरं आहे? घोगऱ्या आवाजात खान ओरडला. फकीराने नजर वर केली. त्याच्या नजरेत अजिबात भीती दिसत नव्हती. त्याच्या व्यक्तिमत्वात वैराग्याच्या सगळ्या खुणा दिसत होत्या. तो शांतपणे म्हणला, जी तुम्ही ऐकलं तो शब्द शब्द खरा आहे. का का त्या काफिरासोबत बोलत होता तुम्ही? अफजल खानच्या बोलण्यात क्रोध जाणवत होता. याचं उत्तर देणं गरजेचं आहे का? फकीर निर्भीडपणे म्हणाला. अफजल खानाच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. तो ओरडून म्हणाला, या फकीराला माझ्या तंबूत घेऊन या. तावातावाने Afjalkhan तंबूत गेला. रक्षकांनी फकीराला Afjalkhan तंबूत घेऊन गेले होते. ऐसी क्या वजह थी उस काफिर से बात करने की? सही बताओ. मी जितका धर्मवेडा आहे तितकाच क्रूर सुद्धा, खान म्हणाला. फकीर शांतपणे उभा होता. अफजल खानाने म्यानातून तलवार काढली आणि बाजूच्या लाकडी पेट्यावर आदळली. एका घावात पेटाऱ्याचे दोन तुकडे झाले. कोण आहात तुम्ही? आता अफजल खानच्या नजरेत संशय स्पष्ट दिसत होता. फकीर. काही संशय आहे का? फकीर म्हणाला. अफजल खानने आता मोठा श्वास घेऊन सोडला. अल्लाह मुझे माफ करेन म्हणत तो पुढे आला आणि फकीराची दाढी पकडली. ओढून बघितली. रूप बदलून कोणी छावणीत आला आहे असं त्याचा संशय आला होता. दाढी खरी नाही.
पण ती तुमच्यावर संशयित आहे, खान साहेब म्हणाला. नजर संशय असेल तर मनात संशय येणारच, फकीर म्हणाला. नाही, 100% तुम्ही फकीर नाही. आमच्या दृष्टीआड आमच्या शत्रूशी बोलण्याचं कृत्य मुसलमान करणार नाही. Afjalkhan कपाळावर आड्या उमटवून बोलत होता. अफजल खानच्या शब्दांवर फकीराला हसू फुटली. त्याने Afjalkhan आणखीच चवताळला. तो ओरडून रक्षकांना म्हणाला, या फकीराचे वस्त्र काढा. एक खूण आहे, त्यानं सगळं काही स्पष्ट होईल. क्षणभर रक्षक दचकले. एका फकीराचे वस्त्र काढून ती धार्मिक खूण पाहण्याचे पाप करण्याचे मन दचवत नव्हते. जर तुम्ही काफीर असता तर सगळ्यांसमोर नग्न केलं असतं. धन्यता माना, तुमच्यावर ती वेळ आली नाही, खान म्हणाला. रक्षक अजूनही दुविधा मनस्थितीत होते. दिलेल्या आदेशांचं पालन करा म्हणत खानने रक्षकांवर डोळे मोठे केले. खानाच्या धाकानं रक्षक पुढे आले. त्यांचाही नाईलाज होता. त्यांनी फकीराच्या लुंगीला हात लावला. खान फकीराच्या चेहऱ्याकडे पाहत होता. त्याला वाटलं फकीर खोटा असेल तर त्याच्या चेहऱ्यावरील भाव बदलतील, परंतु फकीराच्या चेहऱ्यावरील भाव अगदी निर्भीड होते. डोळ्यात मात्र खानाप्रती राग घोंघावत होता. खानाला जी खात्री करायची होती ती रक्षकांनी करवून दिली. ती खूण पाहून खानाने डोळे बंद केले. अल्लाच्या नावाचा धावा केला. अल्लाह मुझे माफ कर, या दुष्कृत्यासाठी तुला अल्लाह क्षमा करणार नाही आणि हा फकीरही नाही. तुझा अंत होणार. तू माझे वस्त्र काढलेस, तुझा शत्रू तुझे आतडे काढणार. फकीर रागाने फणफणत बोलत होता. त्याचा शाप भविष्यात कितपत खरा ठरणार हे त्याला माहीत नव्हते. तो फकीर भविष्याचा जाणकार नव्हता. तो क्रोधाच्या भरात बोलून गेला होता. शक्य असेल तर खरोखर मला शिक्षा करावी, Afjalkhan म्हणाला. त्याच्या कृत्याचा त्याला पश्चाताप होता, परंतु Afjalkhan होता. क्षमा याचनेसाठी फकीराच्या पुढ्यात अगदीच लोटांगण घेणार नव्हता. तो पुढे बोलू लागला, त्या काफिराशी तुम्ही काय बोलत होता? काफीर असो वा मुसलमान, काय फरक पडतो? तो काफीर मृत्यूच्या जवळ पोहोचला आहे. मृत्यूनंतर आता आत्मा अल्लाने स्वीकारावा म्हणून मी त्याच्या अल्लाला उपदेश करत होतो, म्हणत फकीर ताडकन तंबूच्या बाहेर निघून गेला. Afjalkhan फकीर गेला त्या दिशेने पाहू लागला. फकीराने दिलेला शाप त्याला आठवू लागला. क्षणभरासाठी तो अस्वस्थ झाला. विजापूरच्या नजीक सरावड जवळील जंगलात विशाल वटवृक्षाजवळ एक काळाशार घोडा येऊन थांबला. ते एकाच घोड्यावर दोन घोडेस्वार होते. त्या दोघात एक फकीरही होता, जो अफजल खानाच्या छावणीत जाऊन आला होता. त्या फकीराने घोड्यावरून उडी मारली. त्या पाठोपाठ तो घोडेस्वारही उतरला. अजून रात्र सरली नव्हती. शुक्रतारा मात्र आकाशात आला होता. त्या फकीराने आजूबाजूला निरखून पाहिले. तसे हे स्थळ निर्जन होते. इथे कोणीच कधी येऊ शकत नव्हते, कारण हे स्थळ कोणत्याही मुख्य वाटेला लागून नव्हते. हे स्थळ म्हणजे बहिर्जी पथकाच्या गुप्तस्थान होते. तो फकीर बहिर्जी पथकाचा हेर विश्वासराव होता.
वटवृक्षांच्या खोडाच्या उजव्या बाजूला गवताखाली एक भुयार होते. त्यात हेरांसाठी आवश्यक असलेल्या सर्व वस्तू होत्या. घोड्यासकट आणखी 5 जण विश्राम करू शकतील अशी व्यवस्थाही होती. घोडेस्वार म्हणजे शामराव पटकन गवताजवळ पोहोचला. बाहेरून बघताना तेथे जमिनीवर गवत उगवले असल्याचे दिसत होते, परंतु त्याने हळूच जमिनीत हात घातला. जमिनीत हातभर मातीच्या खाली कपडा होता. कपड्यावर माती आणि मातीवर गवत उगवले होते. तो विस्तृत कपडा दोघांनी बाजूला केला आणि भुयाराचा दरवाजा उघडला. विश्वासराव घोड्याला घेऊन आत गेले. पुन्हा तो कपडा ओढून भुयाराच्या तोंडावर नेला आणि त्या दुसऱ्या एका रुंद ठिकाणावरून भुयारात शिरला. भुयारात हवेचा समतोल राखण्यासाठी त्यांनी रुंद भगदाडाच्या तोंडावर कोरडे गवत विरळपणे अंथरले होते. विश्वासराव आत खडकात कोरलेल्या उंचवट्यावर आडवा झाला. श्यामरावने आत प्रवेश करताच विश्वासराव त्याला म्हणाला, शहाजी राजांना आता बरं वाटलं असेल. त्यांनी तर जीवन जगण्याची आशा सोडून दिली होती. त्यांची ती काळजी दूर करण्यासाठी राजांचा निरोप त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा होता. काम झालं राव एकदाचं. होय विश्वासराव, कामगिरी फते झाली. तुम्ही छावणीतून येत नाही तोपर्यंत मलाही जंगलात धाकधूक लागून होती. Afjalkhan ने तुम्हाला पकडलं तर नसेल ना, या विचारानं एका जागी बसूही शकत नव्हतो. शामराव म्हणाला, पकडलंच, पण काम झाल्यावर. त्यापूर्वी मी शहाजी राजांपर्यंत शिवाजीरायांचा निरोप पोहोचवला होता. पण श्यामा, शहाजी राजांच्या दयनीय अवस्था मनाला फार विचलित केलं रे. किती हाल सोसले असेल त्या वीरांना. मी तर राजांना आणि नायकांना सांगणार आहे, या Afjalkhan चा कायमचा बंदोबस्त करा. जिवंत राहण्याच्या लायकीचा नाही हा. शहाजी राजांच्या या यातनांचा प्रतिशोध तर शिवरायांनी घ्यायलाच हवा. होय, श्यामाही क्रोधित झाला होता. मी त्यांच्या नकळत त्यांच्या चरणांना स्पर्श केला. असं भाग्य पुन्हा लाभलं नसतं. त्यांना इतक्या जवळून प्रथमच पाहत होतो. शरीर शिणले होते, पण अजूनही त्यांचे डोळे वाघाच्या डोळ्यांसारखेच दिसत होते. साखळदंडात जखडलेला चवताळलेला वाघ. विश्वासराव म्हणाला, खरोखर वाघच आहेत शहाजीराजे. भल्या भल्यांना पूर्ण उरलेत. त्यांच्यासारखा झुंजार माणूस कोणी नाही. त्यांची दूरदृष्टी अलौकिक आहे. त्यांनी शिवबांना दाखवलेलं स्वप्न शिवबाराजे नक्की पूर्ण करतील. शामराव म्हणाला, हो, फतेखानला परतवून शिवबाराजांनी त्या दिशेने घोडदौड सुरू केली आहे. आता शहाजी राजांना आदिलशाहीतून सोडवून ते किती मोठे चाणाक्ष आहेत हेही सिद्ध करतील. चला आता थोडा विश्राम करू, मग उजाडल्यावर पुरंदरला जायचंय. नाईक पायथ्याशी भेटतील, विश्वासराव म्हणाला. विश्वासराव, Afjalkhan, मुस्तफा खान, घोरपडे आणि बाकी सर्व शहाजी राजांच्या विरोधकांचे हसू येत आहे. हे अजूनही याच भ्रमात आहे की शहाजी राजांना विजापुरात पोहोचल्या पोहोचल्या मृत्यूदंड मिळणार आहेत. पण हैदरने मुराद बख्शला राजी केले आणि मुरादचे पत्र विजापूरच्या दरबारात पोहोचले सुद्धा. मुराद बख्शच्या पत्राने आदिलशहाला शहाजी राजांची सुटका करावीच लागेल. आदिलशहाला मुघल सल्तनतच्या पत्राचा अवमान करू शकत नाही. Afjalkhan नं स्वप्नात घालवलेल्या इतक्या रात्रींचा एका क्षणात चुराडा होईल. दोघे मन भरून Afjalkhan वर हसत होते.